मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता राज्य सरकारने लाडका भाऊ योजनेची घोषणा केली आहे. खरं तर लाडकी बहीण योजनेची घोषणा केल्यानंतर विरोधकांनी लाडक्या भावासाठी काय असा प्रश्न उपस्थित केला होता. त्यामुळे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लाडक्या भावांसाठी एक योजना सुरू केली आहे. बुधवारी पंढरपूरमध्ये कृषी पंढरी दोन हजार चोवीस या प्रदर्शनाचा उद्घाटन समारंभ पार पडला. यावेळी मुख्यमंत्री शिंदेंनी या योजनेची घोषणा केली. या योजनेमार्फत बारावी, डिग्री आणि डिप्लोमा पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना लाभ मिळणार आहे. तर ही योजना नेमकी काय, या योजनेचे निकष कोणते आणि या योजनेसाठी कोण पात्र आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. यंदाच्या अंतरिम अर्थसंकल्पात महायुती सरकारनं राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. पण लाडकी बहीण योजना झाली, आता लाडक्या भावांचं काय असा सवाल अनेकांनी उपस्थित केला. त्यानंतर आता मुख्यमंत्री शिंदेंनी लाडक्या भावांसाठीही मोठी घोषणा केली आहे. या योजनेची माहिती देताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की आम्ही महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली असून दरमहा त्यांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होणार आहेत. लवकरच बहिणींच्या खात्यात हे पैसे वळते होतील. पण काही लोक म्हणाले की लाडकी बहीण झाली, आता लाडक्या भावांचं काय? तर आता लाडक्या भावांसाठीही आम्ही एक योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत बारावी उत्तीर्ण केलेल्या विद्यार्थ्याला दरमहा सहा हजार, डिप्लोमा पूर्ण केलेल्यांना आठ हजार आणि डिग्री पूर्ण केलेल्यांना नऊ हजार रुपये प्रति महिना देण्यात येणार आहेत, असं त्यांनी सांगितलं. राज्यातील युवक आपलं शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या प्रमाणात नोकरीच्या शोधात बाहेर पडतात. पण यातील बहुतांश विद्यार्थ्यांकडे नोकरीचा किंवा व्यवसायाचा अनुभव नसल्याने त्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी वाढताना दिसते. यामध्ये विशेषतः बारावी पास, I T I, पदवीधर आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांचा समावेश आहे. अशा युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचं प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवण्यात येते. याच योजनेचं रूपांतर आता लाडका भाऊ योजनेत करण्यात आलंय. आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना किंवा लाडका भाऊ योजनेमार्फत कोणते लाभ मिळणार? तर या योजनेद्वारे तयार करण्यात आलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक यांना जोडलं जाईल. याचाच अर्थ रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रशिक्षणातून प्रत्यक्ष कामाचा अनुभव मिळेल आणि उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक मनुष्यबळ प्राप्त होईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय काय करावं लागेल? तर सर्वात आधी या योजनेत सहभागी होण्यासाठी उमेदवाराने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या या योजनेसाठीच्या संकेतस्थळावर नोंदणी करणं आवश्यक आहे.
त्यानंतर विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना आस्थापना, उद्योग किंवा महामंडळात प्रत्यक्ष कामाचं प्रशिक्षण देण्यात येईल. या प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिने इतका असेल. या सहा महिन्यात उमेदवारांना शासनामार्फत वेतनही दिलं जाईल. हे प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर उमेदवारांना प्रमाणपत्र दिलं जाईल. याशिवाय प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर उमेदवाराची इच्छा असल्यास संबंधित उद्योग त्याला रोजगार देण्याचा निर्णयही घेऊ शकतो. आता या योजनेसाठी कोणते उमेदवार पात्र असतील? तर उमेदवाराचं वय किमान अठरा ते पस्तीस वर्षे असावं. बारावी, I T I, पदवी, पदविका आणि पदव्युत्तर विद्यार्थी यासाठी ऑनलाईन नोंदणी करू शकतात. परंतु ज्यांचं शिक्षण सुरू आहे असे विद्यार्थी या योजनेत सहभागी होऊ शकत नाहीत. त्यानंतर उमेदवार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा. त्याची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न असावे. तसेच पात्र उमेदवाराने कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना त्यांच्या शैक्षणिक योग्यतेनुसार शासनामार्फत विद्यावेतन दिलं जाईल. यामध्ये बारावी पास उमेदवाराला दरमहा सहा हजार रुपये, I T I आणि डिप्लोमा पूर्ण केलेल्यांना आठ हजार आणि डिग्री पूर्ण केलेल्यांना दहा हजार रुपये प्रति महिना देण्यात येईल. युवकांमधील बेरोजगारीचे प्रमाण कमी होऊन त्यांना नोकरी मिळण्यात येणाऱ्या अडचणी दूर व्हाव्यात आणि त्यांना नवनवीन संधी उपलब्ध व्हाव्या यासाठी पहिल्यांदाच अशा प्रकारची योजना सुरू करण्यात येते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.